माझं भलं का होत नाही हे कायम डोक्यात येत असतं ना. आता यावर एक रामबाण उपाय सांगतो, तो शांतपणे ऐक. तुझं भलं होत नाही याला कोणी दुसरा नाही तर निव्वळ तू जबाबदार आहेस, कारण तू सतत इतरांचा विचार जास्त करत असतोस. हा असा का, हीच अशी का, ह्याला काय गरज होती असं करण्याची, हे सगळे विचार कायम दुसऱ्याबद्दल तुझ्या मनात घोंगावत असतात, हो ना? त्यामुळे ह्या सगळ्यात तू तुझी मानसिक शक्ती ही इतर जण का असे वागतात आणि त्यांनी कसं वागायला हवं ह्यावर खर्ची करतोस. मग तुझी भरभराट होणार कशी? अरे वेड्या, ज्याला जसं हवं त्यांनी तसं वागावं. प्रत्येकाचे विचार, संस्कार, आचरण हे कदापि सारखं कधीच असणार नाही. तुला जे वाटतंय ते त्याला किंवा तिला तसं करावं, तसं वागावं असं वाटत नसेल तर तो सर्वस्वी त्यांचा प्रश्न आहे. आणि ह्यात तू निव्वळ तुझे मत मांडू शकतोस, पण स्वभावाला औषध देऊ शकतोस का? कधीच नाही. हे असं होतं ना, भांड उलट ठेवलंय पण भांड भरत का नाही ह्यावर तू सतत विचार करत असतोस. आता मला सांग, भांड भरू शकेल का? ते शक्य आहे का? नाही ना. तसंच पाणी तुझ्या मते गढूळ आहे हे तुला माहिती आहे, मग तू ते स्वच्छ का नाही याचा विचार का बरं करतोस? गोष्टी जशा आहेत तशा स्वीकारायला शिक. तुझी मतं त्यावर लादून काडी मात्र फरक पडणार नाही. मग लोकांचा विचार करण्यापेक्षा तुझी सत्सद विवेक बुद्धी वापरून स्वतःचा विचार कर. नको दुसऱ्यांच्या दोषाचे गान गाऊस, त्यांनी निव्वळ तुझीच ऊर्जा वाया जाते आणि म्हणून तू मागे राहतोस. त्यापेक्षा स्वतःतले गुणदोष ओळख आणि त्यावर काम कर, कारण स्वतःवर केलेले काम हे सगळ्यात श्रेष्ठ काम आहे आणि त्यानेच तुझी प्रगती निश्चित होणार आहे. तुला आत्मिक समाधान मिळणार आहे. आणि म्हणून भिवू नकोस, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.